डायरेक्ट 23 लाखामध्ये तुमच्यासाठी आणलेले आहे फ्लॅट. पुणे स्टेशनच्या अगदी जवळ आहे आणि कॅम्पच्या अगदी जवळ आहे आणि किंमत जी आहे फक्त आणि फक्त 23 लाख. 850 स्क्वेअर फीटचे फ्लॅट आहे. अहो, लय मोठे झाले 850 स्क्वेअर फीटचे फ्लॅट. किंमत जी आहे फक्त 23 लाख आहे 850 स्क्वेअर फीटचे फ्लॅटचे आणि पुणे स्टेशनच्या फक्त 7 किलोमीटरच्या अंतरावर कॅम्प जवळ आहे. लोकेशन सगळं सांगतो, कोंढवामध्ये आहे. पुणे स्टेशन फक्त 7 किलोमीटर आहे, कॅम्प जवळ आहे. कारण की हे फ्लॅट जे आहे फक्त 7 किलोमीटर म्हणजे कोंढव्यामध्ये आहे. अहो, जबरदस्त डेव्हलप होणारा काय झालेलाच एरिया म्हणजे कोंढवा आणि कोंढव्यामध्ये 2 BHK फक्त 23 लाखामध्ये आपल्यासाठी इथं आम्ही आणलेलं आहे. तुम्हाला एकच काम करायला लागणार आहे, व्हिडिओ तुम्हाला संपूर्ण पाहायची गरज पडणार आहे, तर तयार व्हा. व्हिडिओ संपूर्ण बघा, माहिती घ्या. मी असणार आहे, शाहिद भाऊ सुद्धा असणार आहे. संपूर्ण डिटेल माहिती तंतोतंतची 2 BHK 23 lakh कोंढव्यामधल्या फ्लॅटची तर इथंच तुम्हाला भेटणार आहे. तर सोडून जाऊ नका. अहो, कुठली अहो संधी सोडू नका, व्हिडिओ पण सोडू नका, माहिती घ्या. जय महाराष्ट्र, जय जय पुणे मंडळी.
महाराष्ट्र, जय जय.
मी कासिम शेख, जे बघतात तेच Pune Property Views. हे पटेल साहेब आहे, तुमच्यासाठी ह्याला धरून आणलेले आहे. कशासाठी? अहो, 23 लाखाच्या फ्लॅटची माहिती, कोंढवा माहिती आहे तुम्हाला आणि बाकीचं काय? अहो, सेमी फर्निश आहे फ्लॅट आणि फक्त 23 लाखामध्ये भेटू राहिलेलं आहे. तर मंडळी, अजून बघा, सांगणार आम्ही सगळी काय माहिती देणार, सगळी काय डिटेल देणार त्या फ्लॅट बद्दल, एक एक तंतोतंतूची माहिती देऊ शाहिद भाऊ आपण. पण तुम्ही बघायला तयार असाल तर तुमच्यासाठी हा व्हिडिओ खूप कष्टाचा घेऊन आलेला आहे.
तर बघू नका, तर खरेदी करा.
बिलकुल बिलकुल मंडळी, आज 23 लाखामध्ये काय भेटतो पुण्यामध्ये? काहीच भेटत नाही, बरोबर ना?
अहो, बैठे घर पण भेटत नाही.
हा, पण तुमच्यासाठी हे 23 लाखामध्ये 2 BHK semi furnish flat आणलेले.
850 स्क्वेअर फूटचा.
850, 850 नाही, 850 स्क्वेअर फीट हे फ्लॅट आणलेले आहे. मंडळी, अजून एक सांगणार आहे की बरेचसे लोकांना घर, जागा, शेती, प्लॉट विकायचे असेल तर त्यांनी बघा इथं नाही तर इथं नंबर दिलेला आहे, त्या नंबरवरती मला व्हिडिओ जाहिरातीसाठी डायरेक्टली संपर्क करू शकतात. डायरेक्टली प्रॉपर्टीची मार्केटिंग आपल्या चॅनलच्या मदतीने होणार आहे. आता हे जे फ्लॅट जे आलेले आहे हे ऑफिस तर्फे आलेले आहे, बरोबर ना शाहिद भाऊ?
बरोबर आहे.
बघा मंडळी, अजून एक सांगतो की आज पुण्यामध्ये एक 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 जे एरिया आहे, लोकेशन आहे, डेव्हलप होऊ राहिलेले, बरोबर ना?
आणि हे वाढतच चाललेले आहे.
बिलकुल.
आणि हे 23 लाखाचं जे बजेट आहे, त्या बजेटमध्ये तुम्ही अख्ख्या पुण्यामध्ये तुम्हाला 2 BHK भेटणार नाही.
हा, बिलकुल नाही भेटणार आहे. आणि सेमी फर्निश सारखा फ्लॅट तर बिलकुल पण भेटू शकत नाही.
आणि एवढ्या अम्युनिटीज सह तर तुम्हाला भेटणारच नाही, बघायला पण भेटणार नाही.
खूप बिलकुल बरेचसे अमेनिटीज आपल्याला इथं पाहायला भेटणार आहे, पाहायला काय, वापरायला भेटणार आहे.
वापरायला पार्किंग भेटणार आहे, लिफ्ट भेटणार आहे, जनरेटर भेटणार आहे, स्विमिंग पूल आहे, गार्डन आहे.
पार्किंग, हा
सर्व जे येण्यामध्ये प्रोजेक्ट अम्युनिटीज असतात, सर्व अम्युनिटीज तुम्हाला या फ्लॅटमध्ये भेटणार.
बिलकुल कॉर्पोरेशनच्या हद्दीमध्ये असलेले हे फ्लॅट आहे.
एकदम पुणे स्टेशनच्या एकदम जवळ, 7 किलोमीटरवर
7 किलोमीटर, फक्त 7 किलोमीटर पुणे स्टेशन पासून आहे. बाजूला कॅम्प एरिया आहे, बरोबर ना?
कॅम्प एरिया आहे
स्वारगेट आहे, भरपूर लोकेशन वेगवेगळे तुम्हाला इथं भेटणार आहे.
आणि संपूर्ण डेव्हलप एरिया आहे.
बिलकुल एकदम
आणि इथे तुम्हाला एका 1 BHK चीच किंमत 25 लाख आहे,
1 BHK चीच किंमत, खरं बोलतो, 1 BHK चीच किंमत 25 लाख रुपये असतात.
पण आम्ही तुम्हाला 23 लाखामध्ये 2 BHK brand new, 2 वर्षानंतर पोझेशन.
brand new एकदम. हा बिलकुल, हा
आता टर्म्स अँड कंडिशन्स आहे ते तुझी माहिती तुम्हाला घेणं गरजेचं आहे, कारण की हा जो 1 BHK 15 लाखामध्ये आणि 2 BHK जो आहे तो 23 लाखामध्ये, आपण असे दोन कॅटेगरीचे फ्लॅट्स काढलेले आहेत.
बिलकुल
आता हे जे साईट आहे ही जुनी साईट आहे. हे जे त्याच्यावर हे जुने कंस्ट्रक्शन पाडून ह्याच्यावर आपण नवीन कंस्ट्रक्शन उभं करणार आहे. ती 9 मजल्याची बिल्डिंग असणार आहे. त्याचे प्लॅनिंग वगैरे, फ्लोअर प्लॅन तुम्हाला सर्व काही बघायला ऑफिसवर भेटणार आहे.
बिलकुल
पण ही आता सध्याला बुकिंग सुरू आहे 1 BHK 2 BHK फ्लॅटसाठी आणि 2 वर्षानंतर तुम्हाला पोझिशन भेटणार आहे.
बिलकुल. आणि पोझिशन जी आहे केव्हा भेटणार आहे? हा,
त्यासाठी आम्ही या टर्म्स अँड कंडिशन्स की एवढे पैसे भरता येत नाही, भरपूर लोकांचे लोन होत नाही, त्यामुळं लोक खरेदी करू शकत नाही. पण ह्याच्यावर एक आम्ही पर्याय काढलेला आहे की तुम्ही 1 BHK साठी फक्त 5 लाख रुपये डाऊन पेमेंट करा आणि उरलेली जी रक्कम आहे ती 2 वर्षामध्ये तुम्ही हप्त्या किंवा टप्प्याने भरून मोकळे व्हा.
अहो 5 लाख फक्त भरायची गरज आहे. टप्पा टप्पा करून, हप्ता करून टाकू शकतात, मोकळे होऊ शकतात.
0% व्याजदर, कुठल्याही बँकेचं लोन करण्याची गरज नाही.
बिलकुल बिलकुल.
2 BHK साठी तुम्हाला फक्त 7 लाख रुपये डाऊन पेमेंट करायचं आहे आणि उरलेली जी रक्कम आहे ती 2 वर्षामध्ये तुम्हाला 0% व्याजदराने फेडायची आहे, जोपर्यंत तुम्हाला पोझिशन भेटत नाही.
7 लाख रुपये आरामशीर फेडा, भेटत नाही.
एकदा पोझिशन तुम्हाला भेटलं की तुम्हाला ते संपूर्ण रक्कम क्लिअर करायची आहे आणि कागदपत्र बनवून भेटणार आहे.
बिलकुल. आणि मंडळी, बरेचसे असे लोक बोलणार की आम्हाला रेडी पोझिशन पाहिजे, तर रेडी पोझिशन नवा भेटत नाही.
नाही,
सेकंड हँड झोपडपट्टी मधल्या बाजूचा भेटतो.
रिसेल मधला भेटणार, पॉवर ऑफ अटर्नीनेच खरेदी करावं लागणार आणि भविष्याचा त्याचा काही भरोसा नाही की त्या फ्लॅटची किंमत वाढणार किंवा नाही.
हा, भरोसा नाहीये.
पण तुम्ही जेवढ्याला घेतणार तेवढ्यापेक्षा कमीमध्येच तुमचा फ्लॅट सेल. पण हा फ्लॅट जो आहे तुम्ही आज 23 लाखामध्ये घेतला तर पुढच्या 2 वर्षामध्ये त्याची किंमत ही 30 लाख 35 लाख रुपये झाल्याशिवाय
डबल होणार, डबल होणार, एवढे लक्षामध्ये ठेवा मंडळी. आज आपल्याकडे संधी आलेली आहे, संधी वारंवार चालून येत नाही.
आणि असे प्रोजेक्ट वारंवार तयार पण होत नाही.
हा बिलकुल. आणि अशीच तुम्हाला संधी पाहिजे असेल तर माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून ठेवायचंय.
लाईक करायचंय, कमेंट करायचंय.
चॅनलवरतीच आहे.
भरपूर संध्या येणार आहे, भरपूर संध्या येणार आहे.
रो हाऊसचा पण संधी आहे. प्लॉटचा पण संधी आहे. हप्त्यावर आहे. 0% व्याजदर आहे. इथं तुम्हाला जे भेटणार ते एकदम तुम्हाला तुमच्या बजेट
बजेटमध्ये सगळं काही.
जवळ आणि पुण्यामध्ये भेटणार आहे.
बिलकुल. मंडळी, काय माहिती का, लोकांना जे पाहिजे ना, एकदम अगदी पुण्यामध्ये पाहिजे, तर त्या लोकांसाठी हे पुण्यामधले आणलेले आहे.
आणि एक थोडासा इंतजार करायचा आणि आपल्या स्वतःच्या फ्लॅटमध्ये 1 BHK 2 BHK मध्ये राहायला येईल. काही घेऊन यायची गरज नाही.
आणि बघा, जे बिल्डर लोक असतात ना, बघा, स्वतःचा खिशातलं, कोणाकडे आजच्या जमान्यामध्ये एवढा पैसा उरलेला नाही की तो माणूस खिशामधला लावून आणि बाकीचे चिल्लर जमा करत बसणार, असं नाहीये.
जमा करत
इथं कसं आहे, तुमच्याच पैशांनी हा, सगळं काही तुम्हाला बांधून देणार आहे.
कंस्ट्रक्शन करणार. जसे येणार आहेत कंस्ट्रक्शन पुढं क्लिअर क्लिअर होत जाणार आहे आणि 9 फ्लोअर पर्यंत कंस्ट्रक्शन होणार आहे. तर तुमचे जर फर्स्ट फ्लोअर, सेकंड फ्लोअर असेल तर लवकरात लवकर तुम्हाला पोझिशन भेटणार आहे. पण 9 फ्लोअर वाल्याला हे पोझिशन जे आहे 2 वर्षानंतरच भेटणार.
बिलकुल बिलकुल. पण मंडळी, एवढं हे आहे की हे जे बिल्डर जे आहे ना, हे खूप जुने बिल्डर आहेत, चांगले आहे, कारण क्वालिटीचे कंस्ट्रक्शन आहे इथं.
क्वालिटी आहे. का रेट कमी असला म्हणून क्वालिटी मध्ये फरक नाहीये. क्वालिटी अतिशय छान वापरणार आहे. तुम्हाला सर्व अग्रीमेंट, सर्व काही डॉक्युमेंट ते तुम्हाला साईटवर तर बघायला भेटणार.
बरं, 11 लाखामध्ये पण तुमच्यासाठी रो हाऊस आहे, 21 लाखामध्ये पण आहे. तुम्ही डायरेक्टली व्हिडिओ गॅलरीमध्ये जावा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि ते जे आहे थोडस लांब असणार आहे. ज्यांना कॉर्पोरेशनच्या हद्दीमध्ये पाहिजे, जे थांबू शकतात 2 वर्षाच्या कंस्ट्रक्शनसाठी, तर ते लोक जे आहे इथं इन्व्हेस्टमेंट करू शकतात. आणि ज्यांना हे डायरेक्टली पाहिजे असेल त्याला पण वेळ लागणार आहे, बरोबर ना? सगळ्या काही गोष्टी ताबडतोब हातोहात होतच नाही.
लगेच होत नाही. काहीचं हे गडबडीचं काम जे असतं ते म्हणतात शैतानचं असतं, तर ह्यामध्ये गडबड करू नका. आरामशीर साईट व्हिजिट करा, करून ठेवा आणि आपले EMI भरा आणि पोझिशन घ्या.
बिलकुल. चला मंडळी, थोडस व्हिडिओ लांब झाला असेल आणि मंडळी, आज Pune Property Views वर तुमच्यासाठी भरपूर वेगवेगळ्या माहिती आहे हे सांगितले गेलेलं आहे, डायरेक्टली आज आणलेले आहे. मी कासिम शेख, जे बघत होते तेच Pune Property View चॅनल. भेटू आपण आपल्या आवडत्या लाडक्या पुणे प्रॉपर्टी चॅनल सोबत नेक्स्ट व्हिडिओ मध्ये, नेक्स्ट माहिती सांगण्यासाठी प्रॉपर्टीचीच. ओके, आणि सबस्क्राईब नाही केला असाल, लाईक नाही केला असाल, कमिटमेंट नाही केला असाल तर थोडं कमेंट चांगलं करा, बरोबर ना शाहिद भाऊ?
Site visit.
Site visit करा. जय महाराष्ट्र, जय जय पुणे.